नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेत पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजपाला मोठा धक्का, शेकडो पदाधिकाऱ्यांचा राजीनामा, जाणून घेत पूर्ण अपडेट. अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटलांना पुन्हा लोकसभेचे तिकीट दिल्याने भाजप कार्यालयात नाराजी आहे. यातून शेवगावचे जवळपास शंभर कार्यकर्ते तसेच पदाधिकारी भाजप पदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंना पत्राद्वारे आपली नाराजी कळवलेली आहे. यात त्यांनी सामूहिक राजीनामे देण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे नगरमध्ये भाजपाला मोठे खिंडार पडणार असल्याचे चित्र आहे. यामुळे भाजपाला मोठा धक्का बसू शकतो. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.